श्री गुरुदेव दत्त. श्री नवनाथ भक्तीसार अध्याय सातवा. वीरभद्राबरोबर मच्छिंद्रनाथाचे युद्ध, स्वर्गलोकी सन्मान आणि वज्रावतीचे दर्शन. मच्छिंद्रनाथ हरेश्वरास गेल्यावर तेथे त्याने गोदातीर्थी स्नान केले. इतक्यात स्नानासाठी त्या समयी त्याच तीर्थास त्रिशूळ, डमरू, धनुष्य वगैरे आयुधे घेऊन वीरभद्र आला होता. तेथे त्याची व मच्छिंद्रनाथाची भेट झाली. उभयतांनी एकमेकास नमस्कार केला. मग तुम्ही कोण, कोठचे, पंथ कोणता अशाबद्दल वीरभद्र विचारपूस करू लागला. तेव्हा या देहाला मच्छिंद्र म्हणतात. नाथ पंथ तो आमचाच आहे. शैली, कथा व मुद्रा ही आमची भूषणे आहेत वगैरे मच्छिंद्रनाथाने सर्व सांगितल्यावर वीरभद्र म्हणाला, हे एक नवीन पाखंड बंड मातून असे काळे तोंड जगात मिरविता, हे तुम्हास योग्य नाही. यास्तव या मुद्रा टाकून दे. न टाकशील तर ठिकठिकाणी त्याबद्दल तुला पुष्कळ दुःखे सोसावी लागतील. वेदविधीने लावून दिलेल्या धर्माविरुद्ध हा एक निराळाच पंथ काढणारा असा मूर्ख तुझा गुरुतरी कोण? अशी त्याची निंदा प्रचूर भाषणे ऐकून मच्छिंद्रनाथाचे पित्त खवळून गेले. तो क्रोधाच्या तडाख्यात वीरभद्रास म्हणाला, अरे अधर्मा, तुझ्या दर्शनाने मला स्नान करावायला पाहिजे. आता निमूटपणे आपल्या कामास जा, नाहीतर माझ्या हाताने तू आता मरण पावशील. या भाषणाचा वीरभद्रास अतिशय राग आला व तो म्हणाला, अरे मूर्खा, आता तुझा प्राण घेतो पा. असे म्हणून त्याने धनुष्यासह अर्धचंद्र निर्वाण बाण काढला. तेव्हा मच्छिंद्रनाथाने म्हटले की, अरे पतिता, उन्मत्तपणाने तू जनात आपले हईत करून घेत आहेस. अरे धनुष्यबाण काढून मला सोंग दाखवीत आहेस, परंतु या योगाने तू यावेळेस मरण मात्र पावशील.
श्री गुरुदेव दत्त.
अरे असली बहुरूपांची सोंगे दाखविणारे मजसमोर पुष्कळ येऊन गेले.
श्री नवनाथ भक्तीसार अध्याय सातवा.
वीरभद्राबरोबर हावभाव मच्छिंद्रनाथाचे युद्ध स्वर्गलोकी सन्मान आणि वज्रावतीचे दर्शन सरले म्हणूनच तू इथे आलास असे मला वाटते.
तुझे हे मत्समोर क्षणभर सुद्धा टिकाव धरणार नाही. आता तुझे आयुष्य ठरले मच्छिंद्रनाथ हरेश्वरास गेल्यावर तेथे त्याने उभयतांची केले.
अशी त्या समयी गोदातीर्थी स्नान आवेशाची पुष्कळ भाषणे झाली. नंतर वीरभद्राने धनुष्यास बाण लावून मच्छिंद्रनाथाला रामाचे स्मरण करावयास सांगितले.
इतक्यात स्नानासाठी त्या समयी त्याच तीर्थास त्रिशूळ, डमरू, धनुष्य वगैरे आयुधे घेऊन वीरभद्र आला होता.
ते ऐकून मच्छिंद्रनाथ म्हणाला, राम मंत्र तुला अपवित्र वाटला म्हणून त्या मंत्राचे मला स्मरण करावं सांगतोस, पण इतके पक्के समज की त्याच मंत्राने शंका दुःखातून मोकळे होऊन सुखी झाले.
तेथे त्याची व मच्छिंद्रनाथाची भेट झाली. उभयतांनी एकमेकास नमस्कार केला. मग तुम्ही कोण, कोठचे, पंथ कोणता वाल्या विचारपूस करू लागला.
अशाबद्दल वीरभद्राला तो मला तेव्हा या देहाला मच्छिंद्र म्हणतात.
मंत्र कार्य आता तू सावध राहा असे म्हणून त्याने हातात भस्म घेतले व वज्रास्त्र
नाथ पंथ तो आमचाच आहे. शैली, कथा व सिद्ध करून फेकले. ही आमची भूषणे वगैरे मच्छिंद्रनाथाने सर्व सांगितल्यावर वीरभद्र म्हणाला, एक नवीन पाखंड बंड असे काळे तोंड जगात मच्छिंद्रनाथाचा प्राण घ्यावयास येत होता.
ते दाही दिशा त्यावेळी वीरभद्र बाण मच्छिंद्रनाथास समान भासला. तो बाण योग्य नाही.
यास्तव या मुद्रा न टाकशील तर ठिकठिकाणी त्याबद्दल तुला पुष्कळ दुःख सोसावे लागतील.
पण भस्माचा जोराने तो आकाशात गमन करू इतक्यात मच्छिंद्रनाथाच्या
वज्रशक्तीने त्या बाणाचा चूर होऊन नंतर वीरभद्राने दुसरा बाण काढून नागास्त्राची योजना करून तोही पाठोपाठ सोडला.
वेदविधीने लावून दिलेल्या धर्माविरुद्ध हा एक निराळाच पंथ काढणार असा मूर्ख तुझा गुरु तरी अशी त्याची ते पाहून मच्छिंद्रनाथाने मच्छिंद्रनाथाचे पित्त खवळून गेले.
निंदा पाहून मच्छिंद्रनाथाने आपल्या संरक्षणाकरता रुद्रास्त्र खंग- तो क्रोधाच्या तडाख्यात वीरभद्रास म्हणाला, अरे अधर्म, तुझ्या दर्शनाने मला स्नान करावायला पाहिजे.
खंगेत वीरभद्रास त्याने वीरभद्राची शक्ती क्षीण टाकली. पुढे वीरभद्राने वातास्त्र सोडताच मच्छिंद्रनाथाने पर्वतास्त्र सोडले.
आता निमूटपणे आपल्या कामास जा, नाही तर माझ्या हाताने तू आता मरण पावशील. अशा रीतीने तो दोघे वीर अस्त्रे अतिशय राग आला व तो म्हणाला, अरे मूर्खा, आता तुझा प्राण घेतो पहा.
या भाषणाचा वीरभद्रास पिऊन एकमेकांचा पाडाव करायस शेवटी ब्रह्मा विष्णू महेश यांनी युद्धस्थानी येऊन मच्छिंद्रनाथाचे समाधान केले.
असे म्हणून त्याने धनुष्यासह अर्धचंद्र निर्वाण बाण काढला. तेव्हा मच्छिंद्रनाथाने म्हटले की, अरे पतिता, उन्मत्तपणाने तू जनात आपले हरित करून घेत आहेस.
नंतर वीरभद्रा जवळ बोलावून त्याचे मच्छिंद्रनाथाशी करून दिले. वाहनात धनुष्यबाण काढून मला सोंग दाखवित आहेस.
हा नारायणाचा अवतार आहे असं सांगितले. मग तो देखील त्यास वर देण्यास तयार झाला.
श्री गुरुदेव दत्त.
त्याने बोलून दाखवले की मी आजपर्यंत मोठमोठाले बलवान असे असंख्य वीर जेरीस आणून हतवीर्य केले, मच्छिंद्रनाथासारखा वीर मला आढळला नाही.
श्री नवनाथ भक्तीसार अध्याय सातवा. वीरभद्राबरोबर मच्छिंद्रनाथाचे युद्ध असे बोलून त्याने प्रेमाने त्यास आलिंगन दिले व कोणती मनोकामना आहे म्हणून विचारले.
स्वर्गलोकी सन्मान आणि वज्रावतीचे दर्शन मच्छिंद्रनाथ हरेश्वरास गेल्यावर तेथे त्याने गोदा तीर्थी स्नान केले तर तीच तुझे सहाय्य असावे.
तेव्हा मच्छिंद्रनाथाने सांगितले की मी साबरी विद्या साध्य केली आहे,
मग मंत्रावर हुकूम सर्व कामे त्या समयी वीरभद्राने मच्छिंद्रनाथास वचन दिले व आम्ही सहाय्य आहोत असे संपूर्ण देवाने आश्वासन दिले.
इतक्यात स्नानासाठी त्यास तीर्थास त्रिशूळ, डमरू, धनुष्य वगैरे आयुधे घेऊन वीरभद्र आला होता.
तेव्हा मच्छिंद्रनाथाने सर्व देवांना नमस्कार केला.
तेथे त्याची व मच्छिंद्रनाथाची भेट झाली.
नंतर विष्णूने मच्छिंद्रनाथास पोटाशी धरले आणि सांगितले की तुझ्या विद्येस माझे पूर्ण अशाबद्दल माझे स्मरण करता मी त्या ठिकाणी दृश्य होऊन तुझ्या संकटाचे निवारण करीन.
उभयतांनी एकमेकास नमस्कार केला. मग तुम्ही कोण? तुझ्या विद्येस माझे पूर्ण सहाय्य आहे. वीरभद्र विचारपूस करू लागला. तेव्हा या देहाला मच्छिंद्र म्हणतात.
नाथ असे बोलून त्याने त्यास चक्रास्त्र दिले.
असे बोलून त्यास आहे शैली, कथा व मुद्रा ही आमची भूषणे आहेत वगैरे मच्छिंद्रनाथाने सर्व सांगितल्यावर वीरभद्र म्हणाला, एक नवीन पाखंड बंड मातून असे काळे तोंड जगात मिरवितात.
नंतर शंकराने प्रसन्न होऊन त्रिशूलशास्त्र ब्रह्मदेवाने शापादशास्त्र तसेच इंद्राने वज्रास्त्र दिले. त्याचप्रमाणे देवाने प्रसन्न होऊन एक एक वर दिला.
हे तुम्हास योग्य नाही.
मग आपापल्या विमानात बसून ते सर्व स्वस्थानात जावयास निघाले.
यास्तव या मुद्रा टाकून दे. न टाकशील तर ठिकठिकाणी त्याबद्दल तुला पुष्कळ दुःखे सोसावी लागतील.
त्यावेळेस मच्छिंद्रनाथाने देवाची प्रार्थना केली की वेद विधीने लावून दिलेल्या धर्माविरुद्ध हा एक निराळाच पंथ करणारा असा मूर्ख तुझा गुरु तरी कोण?
मणिकर्णिकेचे स्नान करावे असा माझा हेतू आहे. तेवढी माझी मनोकामना पुरवावी. ते त्यांचे म्हणणे सर्व देवाने आनंदाने कबूल.
अशी त्याची निंदा प्रचूर भाषणे ऐकून मच्छिंद्रनाथाचे पित्त खवळून गेले.
मग लक्ष्मीकांताने त्यास आपल्या विमानात बसून वैकुंठास नेले व आपल्या आसनावर त्यास बसविले.
तो क्रोधाच्या तडाख्यात वीरभद्रास म्हणाला, अरे अधर्मा, तुझ्या दर्शनाने मला स्नान करावायला पाहिजे.
त्याचे भोजन, निजणे, बसणे, उठणे सर्व विष्णूबरोबर वैकुंठात होत होते.
आता निमूटपणे आपल्या कामास जा, नाहीतर माझ्या हाताने तू आता मरण पावशील.
वैकुंठात असता मच्छिंद्रनाथ नित्य मणिकर्णिकेचे स्नान घेत असते.
या भाषणाचा वीरभद्रास अतिशय राग आला व तो म्हणाला, अरे मूर्खा, आता तुझा प्राण घेतो पहा.
एकदा आपण पूर्वजन्मी मेरू पर्वतावर घेतलेली समाधी पाहण्याची इच्छा होत.
त्याने हा आपला हेतू विष्णूच करेल म्हणून त्याने त्यास तेथे नेऊन एक वासुदेवाची व दुसरी नरनारायणाची अशा समाधी
असे म्हणून त्याने धनुष्यासह अर्धचंद्र निर्वाण बाण काढला. तेव्हा मच्छिंद्रनाथाने म्हटले की, अरे पतिता, उन्मत्तपणा.
आणि तू जनात आपले हित करून घेत आहेस.
त्या पाहून तो आनंद खोला.
अरे धनुष्यबाण काढून मला सोंग दाखवित आहेस.
मच्छिंद्रनाथ वैकुंठास एक वर्षभर राहिला. तेथून त्या शंकर कैलासी घेऊन गेले.
श्री गुरुदेव दत्त.
तेथेही तो एक वर्षभर राहिला. मग मोठ्या सन्मानाने इंद्र त्यास अमरावतीस घेऊन गेला.
श्री नवनाथ भक्तीसार अध्याय सातवा.
तो तेथे तीन महिने होता.
वीरभद्राबरोबर मच्छिंद्रनाथाचे युद्ध, स्वर्गलोकी सन्मान आणि वज्रावतीचे दर्शन.
नंतर ब्रह्मदेवाने सांगितल्यावरून नारद येऊन त्या सत्यलोकास घेऊन गेला.
तेथे तो सहा महिने राहिला.
मच्छिंद्रनाथ पुढे सर्व देवांनी त्यास आपल्याकडे एक एक दिवस आग्रहाने राहून घेतले.
हरेश्वरास गेल्यावर तेथे त्याने गोदातीर्थी स्नान केले. तो एकंदर सात वर्षे स्वर्गात राहून पाहुणचार खात होता.
इतक्यात स्नानासाठी त्या समयी त्याच तीर्थास त्रिशूळ, डमरू, धनुष्य वगैरे आयुधे घेऊन वीरभद्र आला होता.
नंतर सर्वांना विचारून तो मृत्यूलोकी यावयास निघाला. तेव्हा सर्व देवांनी त्याला विमानात बसून अति आदराने मृत्यूलोकी आणून पोचविले. नंतर ते स्वर्गास गेले व मच्छिंद्रनाथ तीर्थयात्रेस निघाला.
तेथे त्याची व मच्छिंद्रनाथाची भेट झाली. उभयतांनी एकमेकास नमस्कार केला.
मच्छिंद्रनाथ फिरत फिरत केकडा देशातील वज्रवनात गेला.
मग तुम्ही कोण, तुमचे पंथ कोणता, अशाबद्दल भगवतीचे स्थान आहे.
त्या ठिकाणी वीरभद्र विचारपूस करू लागला. तेथे त्याने तीनशे साठ उष्णोदकाचे कुंडे पाहिले.
तेव्हा या देहाला मच्छिंद्र म्हणतात. नाथ पंथ तो आमचाच आहे.
तेव्हा त्यास परम आश्चर्य वाटले.
शैली, कथा व मुद्रा ही आमची भूषणे आहेत वगैरे मच्छिंद्रनाथाने सर्व सांगितल्यावर वीरभद्र म्हणाला, हे एक नवीन पाखंड बंड मातून असे काळे तोंड जगात मिरवितात.
मग तिथल्या सर्व तीर्थात स्नान करून तो अंबिकेच्या देवालयात गेला व पुजाऱ्यास बोलवून कुंडाबद्दल विचारू लागले. तेव्हा पुजाऱ्याने सांगितले की पूर्वी या ठिकाणी वशिष्ठ मुनीने यज्ञ केला.
हे तुम्हास योग्य नाही.
त्या समयी सर्व देव खाली आले होते.
यास्तव या मुद्रा टाकून द्या. न टाकशील तर ठिकठिकाणी त्याबद्दल तुला पुष्कळ दुःखे सोसावी लागतील.
त्याने स्नानास गेल्यावर दोन पाण्याची कुंडे निर्माण केली व स्नान करून आपापले नावे कुंडास ठेवली.
वेदविधीने लावून दिलेल्या धर्माविरुद्ध ते देव बारा वर्षे बारा दिवस पर्यंत इथेच राहिले होते.
हा एक निराळाच पंथ काढणारा असा मूर्ख तुझा गुरु तरी कोण?
यज्ञ समाप्त झाल्यावर देव परत गेले, पण कुंड अजूनपर्यंत त्याच ठिकाणी आहे.
अशी त्याची निंदा प्रचुर भाषणे ऐकून
मच्छिंद्रनाथाचे पित्त खवळून गेले.
असा मजकूर ऐकल्यावर आपण कुंडे निर्माण करावी असे मच्छिंद्रनाथाच्या मनात येऊन त्याने त्रिशूळाच्या योगाने कुंडे खणून तयार केली व वरून मंत्र जपून भोगावतीचे उदक उत्पन्न केले.
आपण क्रोधाच्या तडाख्यात वीरभद्रास म्हणाला, अरे अधर्मा, तुझ्या दर्शनाने मला स्नान करायला पाहिजे. आता निमूटपणे आपल्या कामास जा, नाहीतर माझ्या हाताने तुझे मरण पावशील. या भाषणाचा वीरभद्रास अतिशय राग आला व तो म्हणाला, अरे मूर्खा, आता तुझा प्राण घेतो का?
मग अग्निमंत्र जपताच त्यात अग्नीने प्रवेश करून पाणी ऊन केले. नंतर त्या नव्या भोगावतीच्या कुंडात मच्छिंद्रनाथाने स्नान करून तो वज्रादेवीच्या देवळात गेला व तिला त्या कुंडातील ऊन पाण्याने स्नान घातले.
असे म्हणून त्याने धनुष्यासह अर्धचंद्र निर्वाण बाण काढला. तेव्हा मच्छिंद्रनाथाने म्हटले की, अरे पतिता, उन्मत्तपणाने तू जनात आपले हईत करून घेत आहेस.
तेव्हा तिने त्या सभासकी देऊन एक महिना राहून घेतले.
अरे धनुष्य बाण काढून मला सोंग दाखवित आहेस.
नंतर तुला वज्राबाई का म्हणतात असे मच्छिंद्रनाथाने तिला विचारले असता ती देवी म्हणाली, वसिष्ठाच्या यज्ञात इंद्र हवनाच्या वेळी आला होता, पण सभेत जे ऋषी बसले होते त्यांच्याकडून त्यास मान न मिळाल्यावर त्याने वज्राची प्रेरणा केली.
श्री गुरुदेव दत्त. श्री नवनाथ भक्तीसार अध्याय सातवा. वीरभद्राबरोबर मच्छिंद्रनाथाचे युद्ध, स्वर्गलोकी सन्मान आणि वज्रावतीचे दर्शन.
हे पाहून श्री रामचंद्राने शक्तिमंताने दर्भ मंत्रून मंत्रून सोडला.
मच्छिंद्रनाथ हरेश्वरास गेल्यावर तेथे त्याने गोदातीर्थी स्नान केले.
त्यात मी प्रगट होऊन वज्र घेऊन टाकिले आणि हवनास हरकत होऊ दिली नाही.
इतक्यात स्नानासाठी त्या समयी त्याच तीर्थास त्रिशूळ, डमरू, धनुष्य वगैरे आयुधे घेऊन वीरभद्र आला होता.
मग इंद्राने आपले वज्र मिळवण्यासाठी रामाची प्रार्थना केली. त्याने इंद्रास वज्र परत दिले. मग त्याच वेळेस देवाने व ऋषीने मला वज्राबाई असे नाव दिले.
तेथे त्याची व नाथाची भेट झाली.
मग सर्व ठिकाणी गेल्यानंतर रामाने माझी येथे स्थापना केली.
उभयतांनी एकमेकास नमस्कार केला. मग तुम्ही कोण, कोठचे, पंथ कोणता अशाबद्दल वीरभद्र विचारपूस करू लागला.
त्याने प्राणप्रतिष्ठा करते समय मला भोगावतीचे स्नान घातले होते.
तेव्हा या देहाला मच्छिंद्र म्हणतात.
त्यावर आज झाले. पण रामापेक्षा तू एक गोष्ट विशेष केलीस, ती ही की त्याने मला थंड पाण्याने स्नान घातले व तू ऊन पाण्याने घालून भोगावती येथे अक्षय ठेवलीस.
नाथ पंथ तो आमचाच आहे. शैली, कथा व मुद्रा ही आमची भूषणे आहेत वगैरे मच्छिंद्रनाथाने सर्व सांगितल्यावर वीरभद्र म्हणाला, एक नवीन पाखंड बंड मातून असे काळे तोंड जगात मिरविता हे तुम्हास योग्य नाही.
असो, तेथे मच्छिंद्रनाथ महिनाभर राहिला व देवीचा निरोप घेऊन तिथे गेला.
यास्तव या मुद्रा टाकून दे. न टाकशील तर ठिकठिकाणी त्याबद्दल तुला पुष्कळ दुःखे सोसावी लागतील.
श्री गुरुदेव दत्त.